एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी के एल ई सोसायटी संचलित अण्णाप्पा काडादी हायस्कूल सोलापूर येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. याप्रसंगी मुख्याध्यापक अनिल पाटील यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक अनिल पाटील यांनी केले. छत्रपती शिवाजी महाराज हे युगपुरुष होते. छत्रपतींचा काळ हा कल्याणकारी राज्य म्हणून ओळखला जात होता. लोकहिताची अनेक कार्य करण्यात आली. लोक त्यांना जाणता राजा, आदर्श राजा असे म्हणत. विद्यार्थ्यांनी त्यांचे आदर्श कार्य व विचार आचरणात आणावे असे सांगितले. शिक्षकांमधून उमेश कल्याणी व संगीता गुड्डोडगी यांनी मनोगत व्यक्त केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याची सविस्तर माहिती सांगितली. शिवाजी महाराज हे यशवंत, कीर्तिवंत असे राजे होते. त्यांचे कार्य जगाने स्वीकारले. छत्रपती शिवाजी महाराजांनी अत्यंत कष्टाने व चिकाटीने, जिद्दीने स्वराज्य निर्माण केले असे मनोगतातून सांगितले. विद्यार्थ्यांमधून अथर्व जाधव यांनी अफजल खान वध हा पोवाडा सादर केला. तसेच इयत्ता चौथीच्या मुलांनी समूह गीत सादर केले. आदेश थोरात, श्रावणी वाळके, साक्षी आळसुंदे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवम कोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्राजक्ता जाधव यांनी केले. कार्यक्रमास प्रशालेचे मुख्याध्यापक अनिल पाटील, उपमुख्याध्यापिका सुरेखा म्हमाणे, प्राथमिकचे मुख्याध्यापक सचिन पाटील यांची उपस्थिती होती. तसेच कार्यक्रमात शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.